नमस्कार, मी जिल्हाधिकारी धाराशिव तुमच्याशी संवाद साधत आहे आणि आपण मी 27 एप्रिलला जिल्हाधिकारी धाराशिव म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर लगेच आपण टंचाई आराखड्याची बैठक आयोजित केलं होतं आणि या टंचाई आराखडा विविध प्रत्येक तालुक्यामधून तहसीलदार, गटविकास अधिकारी आणि सन्मान्य लोकप्रतिनिधी यांची त्यांचे जे इनपुट्स आहे ते सगळे कन्सिडर करून जिल्हास्तरीय टंचाई आराखडा आपण अंतिम केलेली आहे. या जिल्हास्तरीय टंचाई आराखड्यामध्ये विहीर अधिग्रहण करणे, तात्पुरता नळ दुरुस्ती, नंतर विंधन विहीर घेणे, टँकर पुरवणे असं विविध प्रकारचे हेडवर आपण तरतूद केलेली आहे. आणि सध्या आपला धाराशिव जिल्ह्यामध्ये जे पाणी आरक्षण करण्याचे जे विषय आहे, पाटबंधारे विभागाकडून जिल्हा परिषदमार्फत जे आम्हाला इथे प्रस्ताव आलेली आहे, तसं प्रस्ताव आपण त्याला मान्यता देऊन 4 जे धरण आहे तिथे पिण्याच्या पाण्यासाठी पाणी आरक्षित केलेली आहे आणि कुठल्या प्रकारच्या इतर ॲक्टिव्हिटीसाठी पाणी उपसावर आपण आता बंदी घातलेली आहे.
सर, जिल्ह्यामध्ये सर, त्यालाच अनुषंगाने एक प्रश्न आहे. पाऊसकाळ किंवा पावसाची सरासरी जर बघितली तर क्षमतेनुसार पाऊस झाला, म्हणजे टंचाई नेमकी उद्भवण्याची कारणं काय आहेत? म्हणजे आणखी मार्च सुरू होत आहे, काय कारणं असू शकतात किंवा त्याचं प्रशासनाच्या निदर्शनास काय आले?
त्याच्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे की आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये सरासरी पाऊस आहे 600 ते 700 mm दरवर्षी होतात आणि मागच्या वर्षी थोडंसं 120% झालेली आहे. आणि आपला धाराशिव जिल्ह्याची जे भौगोलिक परिस्थिती जर आपण बघितला, सो ओव्हरऑल पावसाची जे टक्केवारी आहे ते कमी आहे इतर जिल्ह्याला आपण कम्पेअर केला. सो त्या अनुषंगाने आपल्याला दर उन्हाळ्यामध्ये टंचाई आराखड्याचे नियोजन केली पाहिजे. आणि याच्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे की पाणी याचा उपसा आहे शेतीसाठी, शेती संलग्न ॲक्टिव्हिटीज ते वाढलेली आहे. सो ते कशा पद्धतीने वॉटर बजेटिंग करून त्याच्यामध्ये पीक पद्धतीमध्ये पण कशा पद्धतीने थोडासा एक सस्टेनेबल शाश्वत पद्धतीने पाणी संवर्धन आणि पीक संवर्धन या दिशेने थोडासा वाटचाल सुरू केली पाहिजे, असं आमच्या सध्या योजना आहे.
सर, मागणी धरण आहे आपल्याकडे आणि तिथलं पाणी शेतीला नेण्यासाठी औसा तालुक्यातून काही प्रशासकीय दबाव टाकणं असे प्रकार घडतात. प्रशासन काय खबरदारी घेणार आहे जिल्ह्यातलं पाणी जिल्ह्यात राहण्यासाठी?
हे लोहाऱ्या तालुक्यातल्या लातूर आणि धाराशिव जिल्ह्याच्या सीमावरती हे आहे प्रकरण आहे. मग तिथं दरवर्षीच मागणी होते किंवा प्रशासकीय दबाव, थोडक्यात राजकीय दबाव टाकला जातो, प्रशासकीय नाही.
नाही, विषय माझ्यापर्यंत अजून आला नाही आहे, मी माहिती घेतो.
सर, तुळजापूर चं सध्या पुनर्विकासाचं काम सुरू आहे. ते सध्या नेमकं कुठल्या स्टेजवर आहे? त्याच्या गाभाऱ्याचं काम सुरू आहे का आणि त्याचा कळस उतरवण्याचा पण काही निर्णय झालेला आहे का? त्याचं काय नेमके स्टेटस काय आहे?
ASI ला आपण अधिकृत पत्र दिलं.
नाही, आता आई तुळजाभवानी मंदिरामध्ये सध्या स्टेट आर्किओलॉजी विभागामार्फत सध्या जे काही रिनोव्हेशनचे काम सध्या सुरू आहे ते काही काही स्टेजपर्यंत आलेले आहे. नंतर मुख्य जे गाभाऱ्याचे जे प्रश्न आहे त्याच्यामध्ये आता आपण विश्वस्तांची अधिकृत बैठक आपण बोलवून त्याच्यामध्ये चर्चा करून पुढचे निर्णय आपण घेणार.
मग केंद्रीय पथकाला कळवलं का मंत्री?
पण सध्या त्याचं काम सुरू आहे का? गाभाऱ्याचं काम सुरू आहे का बंद आहे?
नाही, आता सध्या अजून नाही.
सर, केंद्रीय पथकाला कळवलं जाईल असं सांगितलं, मग त्याच्यानंतर प्रशासनाने काही बैठक पत्र दिलेले की
तोच मी सांगतो, पुढच्या अधिकृत विश्वास समित्यांच्या बैठकीमध्ये सगळ्या विषयावर चर्चा होऊन ठरवून पुढच्या आपण प्रोसिजर करणार आहोत.
सर, जिल्ह्यामध्ये जे धरण आहेत ना, त्या धरणावर पाणी वाटप संस्था अस्तित्वात आहे का? जर असेल तर त्याचं ऑडिट झालेलं आहे का?
नाही, पाणी वापर समिती प्रत्येक धरणाला होणे तर तो गव्हर्नमेंटकडून निश्चित ऑलरेडी झालेली आहे. त्याच्या ऑडिट झाले की नाही त्याच्या माहिती मी पाटबंधारे विभागाकडून घेतो.
सर, तुळजाभवानी मंदिरामध्ये ड्रेस कोड लागू करण्याची मागणी वारंवार होती. पुजारीमार्फत ही मागणी केली जाते. मागे जिल्हाधिकाऱ्यांना देखील निवेदन दिलं होतं. काय त्याबाबत निर्णय होईल का? जेजुरीला देखील आता ड्रेस कोड लागू करण्याची घोषणा.
आज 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 पुजारी काही जे आहेत त्याच्या बाबतीत याच्यात त्याला जोडून की पुजारी मुख्यमंत्र्यांना शिष्टमंडळ घेऊन भेटतात की तुळजापुरात ही ड्रेस कोड लागू करावा. काय त्याच्या बाबतीत निर्णय प्रशासन म्हणून किंवा आपला अजेंडा काय असणार?
किंवा ड्रेस कोडचं स्वरूप काय असेल?
हा, स्वरूप काय असणार आहे ड्रेस कोडचं?
नाही, याच्यामध्ये पण मी माहिती आता घेतो आणि पुढच्या आपल्या ऑफिशियल मीटिंगमध्ये याच्यावर पण मी सकारात्मक चर्चा करणार आहोत.
ते येऊन भेटलेत का पुजारी आपल्याला? येऊन काय चर्चा झाली का?
नाही, नाही, याच्यावर काय चर्चा झाली नाही.
सर, आपला आकांक्षित जिल्हा आहे. सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र राज्यभरात बंद आहेत, मात्र जिल्ह्यामध्ये हजारो शेतकरी यापासून वंचित आहेत. तर विशेष बाब म्हणून काय आपण याचा पाठपुरावा करणार का किंवा हे चालू होऊ शकतं का?
पहिले याच्या जे सद्यस्थिती आहे मी कृषी विभागांकडून माहिती घेऊन मी पहिल्यांदा समजून घेतो, नंतर त्याच्या पुढच्या जे पाठपुरावा आहे ते पण करूया.
सर, तूर खरेदी बी सुरू आहे, मात्र हमीभाव केंद्राची जी फरफट सोयाबीनची झाली ते पाहता तूर खरेदीकडे शेतकऱ्यांचा ओढा कमी दिसतो. आणि दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीनं दर मिळत आहेत खुल्या बाजारात त्याचे दरही कमी झाले. प्रशासकीय म्हणून या तूर खरेदीसाठी वेगळा काय अजेंडा सरकार राबवणार का? तर तूर मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात उत्पादन झालेलं आहे तुरीचं.
तो मी सांगतो, आता हे जे तांत्रिक बाबी आहे, आता तूर खरेदी संदर्भात या सोयाबीन खरेदी संदर्भात याच्यामध्ये अजून आमच्या बैठक झाली नाही आहे. सो उद्या आपण कृषी विभागांना आपण बोलवले आहे. सो त्या बैठकीमध्ये या विषयी पण आपण चर्चा करून घेऊया.
सर, तुळजापूर विकास.
सर, गेले अनेक दिवस वाघ आहे, वाघ पकडला जात नाहीये, आणखी नव्यानं मोहीम राबवली जाते, पुण्याची टीम आली त्यासाठी आपण आढावा घेतला वन विभागाकडून.
अधिकाऱ्यांशी पण आम्ही चर्चा केलेली आहे. सो त्यांचे पण प्रयत्न मागच्या मला वाटतं ऑलमोस्ट 40 दिवसापासून सध्या सुरू आहे आणि त्यांनी 2 पथक तैनात केलेली आहे. इथे धाराशिव जिल्ह्याचे वन विभागाचे पथक आहे, मध्ये चंद्रपूरचे पण पथक आली होती. आता ते त्याच्याऐवजी आता पुण्याचे पथक आलेली आहे. सो सध्या त्यांचे प्रयत्न सुरू आहे प्रामाणिकपणे आणि असं आपण आशा करतो की पुढच्या मे बी एक 8-10 दिवसापर्यंत यश मिळेल असं आम्हाला वाटतंय.
सर, पुण्याचं पथक म्हणताय, ते पुण्याचं पथक बिबट्या पकडणार पथक आहे, ते वाघ पकडणार नाही. म्हणजे वस्तुस्थिती तशी आहे, तांत्रिक मुद्दा आहे.
ठीक आहे. ठीक आहे, एक मी घेतो, DFC कडून मी माहिती घेतो.
एक्सपर्टीज त्याच्यातले नाही. एक्सपर्टीज नसताना मग तो पैसा.
ठीक.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.